कोकणी मुसलमानांनो, बेगडी हमदर्दांपासून सावध राहा, सावधान. मी एक तुम्हाला ट्विट वाचून दाखवतो. कोकण में मुसलमानों के साथ हो रहा है उसका दर्द मुझसे ज्यादा शायद ही किसी को हो. म्हणून लवकरच मी संपूर्ण कोकणात माझ्या मुसलमान बांधवांमध्ये निर्माण केली जाणारी दहशत नष्ट करण्यासाठी सर्व कोकणचा पायी दौरा करणार आहे. बघा आता ह्याच्यामध्ये काय किती गंभीर विषय आहे की कोकणात माझ्या मुसलमान बांधवांमध्ये निर्माण केली जाणारी दहशत नष्ट करण्यासाठी सर्व कोकणचा पायी दौरा करणार आहे. म्हणजे पायी दौरा करून ही सर्व दहशत जी आहे मुसलमान बांधवांमधली ही नाहीशी होणार आहे. यांना प्रशासनाची, पोलीस प्रशासनाची, सरकारची किंवा अन्य कशाचीही गरज पडणार नाही. एवढी ताकद विनोबा भावेंच्या नंतर असलेली ही एकच व्यक्ती मला आत्ता दिसते. त्यामध्ये पुढे ते लिहितात, कणकवलीत तीन दिवस फक्त पाणी पिऊन उपोषण करणार आहे. राजापूर, कुडाळ इथंही अतिरेकी हिंदू आतंकवादाविरोधात लाक्षणिक उपोषण आणि सभा होईल. मार्ग गांधीजींचा असेल जो सर्व विवेकी माणसांसाठी खुला आहे. आता हा प्रश्न असा आहे, हे ते ट्विट आहे आणि या ट्विटसोबत बाकीचे कागद आहेत. ते कागद असे आहेत की मी काही डायरेक्ट असं काही अँटी पदयात्रा काढावी किंवा बाबा इथे कुणावरती दहशतवाद नाही आहे अशा प्रकारचं सांगण्यासाठी मी काही कुठे फिरणार नाही आहे, कारण माझा इथल्या यंत्रणेवरती विश्वास आहे. आपण लोकशाहीमध्ये राहतो, लोकशाही मार्गाने निवडून दिलेलं सरकार, त्याचप्रमाणे या सरकारच्या अंतर्गत जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते शांतता टिकवण्यासाठी मनापासून प्रयत्न करत असतात. आणि कोकण ही भूमी मुळामध्ये आमच्याकडे मुसा मोडक आमदार, हुसेन दलवाई आमदार, त्याच्यानंतर ए सी हसनेन, उमर काजी आणि हिंदू म्हणून नव्हे तर मधु दंडवतेंसारखं एक उत्तुंग व्यक्तिमत्व आमच्या कोकणाचे खासदार झाले होते. हे आमच्या लक्षात आहे सगळं, हे आम्ही विसरणार नाही आणि विसरलोही नाही आणि हे आमचे संस्कार आहेत. त्यामुळे अशा प्रकारे पायी दौरा करून मुसलमानांवरची दहशत जर कोणी माजवत असेल तर ती नष्ट करावी म्हणून साकडं घालणं याची काही आवश्यकता मला तरी काही दिसत नाही. आणि मी काय केलं की गप्प नाही बसलो. तेरा तारखेला एक ट्विट आलं, आज तारीख आहे सव्वीस. मी अठरा तारखेला डी एस पी साहेबांकडे गेलो रत्नागिरीच्या, त्यांची भेट घेतली, त्यांना विचारलं, साहेब असं काही कुठे आहे का? ते म्हणले नाही बाबा, असं मला कुठे दिसलं. मग त्यांना मी पत्र दिलं आणि त्याच्यामध्ये मी पहिल्यांदाच मी असं वाक्य लिहिलं आहे, महोदय कोकणातील सर्व धर्मियात अत्यंत सलोख्याचे संबंध आहेत, किरकोळ घटना वगळता. आता हजारात दोन तीन माणसं कुठेतरी काहीतरी मागे पुढे करणार म्हणून एखादा पूर्ण समाज बदनाम करायचा हे काही योग्य नाही ना.
किरकोळ घटना वगळता धार्मिक दहशत असल्याचं मा- आता किरकोळ घटनांमधून नेहमीच कुठे ना कुठेतरी वाद होत असतात. कोकणामध्ये तर शिमग्याचे सण हे कित्येक वर्ष पोलीस स्टेशननी तक्रारी आल्यामुळे बंद ठेवलेले होते. अशाही घटना घडलेल्या आहेत. म्हणजे हिंदूंमध्ये सुद्धा आपापसामध्ये कुठेतरी वैमनस्य असतं आणि त्याचा अर्थ असा नव्हे की ते एकमेकांवरती दहशत माजवतात. आणि तरी देखील मी असं म्हटलं की तरी संबंधित पोस्टच्या अनुषंगानं सखोल चौकशी करून धार्मिक दहशत निर्माण करणारा गट असल्यास त्यावर कारवाई करावी. तसंच सदर पोस्टमधील धार्मिक दहशतीचा उल्लेख करून पायी दौरा करणं म्हणजे विशिष्ट धर्मावर दहशतीचा आळ घेऊन धार्मिक सौहार्द बिघडवण्याचा हा प्रयत्न आहे असं प्रथमदर्शनी दिसतंय. यामुळे याबद्दल सखोल चौकशी करावी आणि पुढे कारवाई करावी. आता मुळामध्ये आपलं कोकण म्हणजे हुसेन दलवाई इथले, उमर काजी इथले, ए सी हसनेन इथले, अगदी आमचे ज्येष्ठ पत्रकार मार्गदर्शक अलिमिया काजी असतील किंवा अन्य कोणी असतील, हे असंख्य मुस्लिम आमचे मित्र आहेत. आमच्याकडे रिक्षा चालवणारे आहेत, आमच्याकडे गावोगावी डोक्यावरनं माशाची पाटी नेऊन या आमच्या मुस्लिम भगिनी या मासे विक्रीचा व्यवसाय करतात. आणि आता जो आपला कालावधी आलेला आहे हा गुढीपाडवा, त्याला जोडून रमजान ईद, आत्तासुद्धा रमजानचा पवित्र महिना चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी मुस्लिम समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण करायचं. कोकणामध्ये अत्यंत सलोख्याचे संबंध आहेत. आमच्या घरी शिरखुर्म्याचे डबे पाठवले जातात. आम्ही गुढीपाडव्याला जर का काही गोडधोड केलं, आता या यंदा शक्य नाही कारण रमजानचा महिना आहे, तर आम्ही आम्ही देखील देतो. असं सातत्याने सुरू आहे. आणि मधु दंडवतेंसारखा एखादा दिग्गज जर का आम्हाला विचार देऊन गेलेला आहे, बॅरिस्टर नाथ पै आहेत, किती नावं घ्यायची, साने गुरुजी आहेत, यांनी कोकणावर संस्कार केलेले आहेत. तो काहीतरी कुठेतरी प्रसिद्धी मिळवण्यासाठी म्हणून जर का असं कोणी काय करत असेल तर माझी मुस्लिम बांधवांना हात जोडून विनंती आहे की प्रशासनाला याची सगळी मी माहिती दिलेली आहे. कुठेही अशा प्रकारचं वातावरण नाही आहे. या सगळ्या गोष्टींची चौकशी आता वरिष्ठ पातळीवरनं पण सुरू झाली केली. आणि आज मी तुम्हाला छातीठोकपणे सांगतो की मुस्लिम बांधवांच्या वरती दहशत माजवली जावी अशा प्रकारची घटना या क्षणापर्यंत तरी आमच्या कुठेही निदर्शनाला आलेली नाही. आणि जर निदर्शनाला आली असेल, या माणसाचं तर नाव घेण्याची सुद्धा मला लाज वाटते, कारण यांचं नाव काय काय आहे तर हे बघा आता तुम्हीच आणि ठरवा. हे गृहस्थ ते आणि त्यांचं ते ट्विट आहे तेरा तारखेचं. आणि उगीच मुस्लिम बांधवांना माझी विनंती खरोखर आहे की आनंदाने हा जो ईदीचा सण येतोय हा सर्वांनी साजरा करायला पाहिजे. पोलीस अधीक्षक वेगळं आवाहन करतील म्हणा, नाही करतील म्हणा, मी दोन्ही जिल्ह्यांमध्ये कळवलं आहे. दोन्ही पालकमंत्र्यांना ह्या पत्राची प्रत दिलेली आहे आणि दोन्ही डी एस पींना कळवलेलं आहे की अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची जर का घटना घडत असेल तर त्याची वेळेवरती दखल घ्यावी. आणि दोन्हीकडनं मला आश्वस्त करण्यात आलेलं आहे की अशा प्रकारची कुठेही कुठलीही घटना नाही आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी विनंती करीन, कळकळीची विनंती करीन मुस्लिम बांधवांना की हिंदूंकडून दहशतीचं वातावरण निर्माण केलं जाणं हे या दोन्ही जिल्ह्यांमध्ये, कोकण पट्ट्यामध्ये मला तरी आपल्या सगळ्यांवरच्या संस्कारांमुळे केवळ अशक्य दिसतंय. आणि जर अशी कुणी माथी भडकवली आणि जर का असं काही घडलं तर मात्र हे माथेफुरी लोकांचं यश असेल. आणि आपण विवेकी माणसं, ज्यांचं खांद्यावर डोकं चालू आहे, अशा माणसांनी अशा पद्धतीच्या कुठल्याही भाकड कथांवरती विश्वास ठेवू नका, एवढीच मी विनंती करेन. आजही अनेक ठिकाणी पालख्यांचे मान आमच्या मुस्लिम घरातून येतात, त्यांना नारळ येतो, तांदूळ येतात, अगरबत्ती येते, पैसे येत पाठवले जातात, अनेक गोष्टी आहेत. परवा अगदी भैरीचा जो आपला शिमगा झाला त्याच्यामध्ये मानकरी मुस्लिम समाजातले आहेत रत्नागिरीतले. हे कुठल्या जमान्यामध्ये आहेत आणि कुठनंही काहीतरी माहिती आणतात आणि आपल्या लोकांची डोकी भडकवतात. हा मोठा विषय आहे. कृपा करून मुस्लिम बांधवांनो अगदी आनंदात नेहमीसारखे काल होते तसेच आजही राहा, उद्याही राहा, एवढीच मी कळकळीची विनंती करीत. धन्यवाद.